Thane महानगरपालिका आयोजित नारळी पौर्णिमेचा सण आज ठाण्यातील कोळी बांधवासमवेत उत्साहात साजरा करण्यात आला. पारंपरिक वेशभूषेत कोळी बांधव या उत्सवामध्ये सहभागी झाले होते. यावेळी माजी उपमहापौर पल्लवी कदम, माजी नगरसेवक पवन कदम, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, सहाय्यक आयुक्त सोपान भाईक आणि ललिता जाधव, माहिती जनसंपर्क अधिकारी रवींद्र मांजरेकर तसेच महापालिकेचे कर्मचारी उपस्थित होते. कळवा खारटन रोड येथे उभारण्यात आलेल्या व्यासपीठावरती कोळी बांधवांनी पालखीचे विधिवत पूजन केले. तसेच समुद्राला अर्पण करण्यात येणाऱ्या नारळाचे पूजन करून कळवा विसर्जन घाटापर्यंत वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत कोळी बांधव सहभागी झाले होते. कळवा विसर्जन घाट येथे पालखीची मनोभावे पूजा करून पालखीतील नारळ कळवा खाडी येथे अर्पण करण्यात आला. नारळी पौर्णिमा हा कोळी बांधवांचा पारंपरिक सण. दर्याला नारळ अर्पण करून कोळी बांधव मासेमारीस सुरुवात करतात. दरवर्षी ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून हा नारळी पौर्णिमा उत्सव साजरा केला जातो. याबद्दल कोळी बांधवांनी महापालिकेचे आभार व्यक्त केले व यावेळी पारंपरिक कोळी नृत्याचा सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं.